श्रावण महिना चालू झाला की श्रावण महिन्यामध्ये ना भरपूर उपवास असतात, त्यानंतर ना सणसुद्धा असतात आणि तेव्हा आपण ना नैवेद्याची थाळी बनवत असतो आणि त्या नैवेद्याच्या थाळीमध्ये ना आळूच्या वडीला फार महत्त्व असतं. आज आपण एकदम झटपट कुरकुरीत अशी आळूची वडी बनवते, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण आळूची वडी बनवण्यासाठी पीठ खलून घेऊ. ओवा घेतलेला 1 चमचा, पांढरे तीळ इथे मी 3 चमचे घातलेले. आळूच्या वडीला पांढरे तीळ भरपूर घालायचे. 1 चमचा बडीशेप घालायचे, 1 चमचा जिरे घालायचे, 1 चमचा धने घालायचे. हे सगळं खडे मसाले घातले ना आणि खाताना एकदम ताटाखाली आले की त्याची चव एकदम भारी लागते. हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालायचे, लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचे आहे, थोडीशी धने पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. थोडासा मी काय केलेला आहे, आल्याची आणि लाल मिरचीचा ठेचा करून यामध्ये घातलेला आहे, कारण आलं तसं आपल्याला वाटता येत नाही म्हणून हिरव्या मिरच्या मी 5-6 घेतलेल्या आहे आणि आलं घालून त्याचा ठेचा केलेला आहे. चिंच आणि गुळाची चटणी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि अजून त्याच्यामध्ये 2 चमचे किंवा 3 चमचे साखर घालायची आहे. त्यानंतर ना बेसन पीठ इथे घेतलेले, बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून चांगलं खलवून घ्यायचं आहे. आळूची वडी बनवताना आपल्याला बेसन पीठ जास्त पातळ खलवायचं नाही किंवा घट्टही नाही, जसं आपण खलून घेतो भाज्यांसाठी अगदी तसं खलून घ्यायचं आहे. पहिली बेसिक तयारी आपण करून घेतलेली आहे. इडली पात्रामध्ये आपण उकडून घेतोय. शक्यतो मी इडली पात्रामध्येच उकडून घेते वड्या, म्हणजे पटकनी उकडल्या जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे वड्या सुटल्या जात नाही. पाणी घालून तापायला ठेवले. आपले आळूची पानं जी घेतलेली, जी गावाकडे असतात ते आळूची पानं घेतलेली. आळूची पानं कवळी ताजी फ्रेश घ्यायची, मागचा देठ काढायचा आणि लाटण्याने आपल्याला शिरा अशा मोडून घ्यायच्या. आळूची पानं कोणतीही असो शिरा मोडून घ्यायच्या, म्हणजे वडी सुटत नाही किंवा चिरताना वडी किंवा तळताना वडी सुटत नाही आहे. अगदी 4 किंवा 5 पानांचा थर लावायचा, पीठ भरपूर लावायचं, पानं जास्त लावू नका, पीठ भरपूर लावा. पानांना सगळ्या कडेनी मिरेनी पीठ लावून घ्यायचं. चारही बाजूने आपल्याला ही पानं दुमती करून घ्यायची या पद्धतीने आणि दुमती केलं की वरनं पीठ लावायचं. त्यामुळे काय होतं, आपण जसा रोल बनवतो ना मग तो असा पिठामध्ये चिटकून जातो आणि मग त्यामुळे काय होतं, आळूवडी सुटत नाही. कारण अनेकदा आपण आळूवडी बनवतो पण तेलात तळताना ती सुटली जाते, म्हणून आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आणि घट्टसर आळूवडी आपल्याला अशी वळून घ्यायची, त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. कडेने तुम्हाला वाटलं सुटू नये म्हणून असं पीठ लावून घ्या. मी नेहमी या पद्धतीने पीठ लावून घेत असते, त्यामुळे शक्यतो ती तेलामध्ये सुटत नाही. पुढेही सांगणारे ते तळताना आपण कोणती चुकी करतो ते सुद्धा मी इथे आळूवडी आपली तळताना मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याकडून कोणती चुकी होते त्यामुळे आपली आळूवडी तेलामध्ये सुटते, तर ते सुद्धा मी पुढे तळताना सांगणार आहे. आळूवड्या आपल्या बनवून तयार झालेल्या इडली पात्रामध्ये आपण ठेवून घेतलेल्या आहे. इडली पात्राला पहिलं थोडं तेल लावा म्हणजे आळूवडी चिटकली जाणार नाही. कुकरचं झाकण लावायचं आणि आपल्याला ठेवून द्यायचं. इडलीचा कुकर आहे आपला, शिट्टी होतात तो कुकर नाही. आणि फक्त 10 मिनटं मोजून घड्याळाचे 10 मिनटं आपल्याला वडी शिजून घ्यायची. म्हणजे जास्त जर तुम्ही वडी शिजवली ना तर पानांचा कलर पूर्ण बदलला जातो आणि पूर्ण पानं शिजली जातात, मग त्याला चव राहत नाही. म्हणून 10 मिनटं आपल्याला शिजून घेतली की काढून घ्यायची आणि पूर्ण गार होऊन द्यायची आणि मग आपल्याला ती तळायला घ्यायची. आता इथे वड्या बनवताना कट करताना आपण तळून घेणार आहे. जास्त पातळही चिरू नका आणि जास्त जाडही चिरू नका, तर बरोबर या पद्धतीने त्या चिरून घ्या, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात. आतमधलं पीठ जे असतं ते सुद्धा व्यवस्थित तळलं, खुसखुशीत होतं. तर इथे तुम्ही बघू शकता चिरताना अजिबात सुटलेली नाही. तेल कढईमध्ये पहिले तापायला ठेवलेलं आहे. आता आळूवडी करताना काय करायचं आहे, तेल तापायचं, जसं आपण तापून घेतो भजी वगैरे तळायला, सेम तसंच तापून घ्यायचं आहे. आणि तळताना गॅस बारीक अजिबात करायचा नाही, गॅस मोठा ठेवायचा. आळूवडी तेलामध्ये सोडायची. 1 मिनिट आपल्याला गॅस मोठा ठेवायचा. थोडीशी हलकीशी तळली गेली की मग गॅस मिडियम करायचा आणि तेलाच्या थोड्या बुडबुड्या कमी झाल्या की मग आळूवडी उलटी करायची. ही स्टेप तुम्ही वापरून बघा, ज्याची आळूवडी सुटते ना त्याचीसुद्धा सुटणार नाही. फक्त गॅस थोडासा मोठा ठेवायचा, बारीक अजिबात करायचा नाही आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे. जर गॅस बारीक ठेवला, तेल तुमचं तापलेलं नसेल तर तुमची आळूवडी जशी तेलात चकली विरघळते अगदी तशीच आळूवडी तुमची विरघळून जाईल. त्यामुळे तेल चांगलं तापवायचं, गॅस मोठाच ठेवायचा. 1 मिनिटभर आपल्याला तळली की मग उलटी करायची, मग गॅस मिडियम करायचा आणि कुरकुरीत तळून घ्यायची. तर इथे बघू शकताय अजिबात सुटलेल्या नाही आहे, एखाद्या अर्धी सुटलेली आहे पण अशा सुटलेल्या नाही, छान कलर आलेला आहे, कुरकुरीतपणा आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तेलकट अजिबात एवढी झालेली नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही उपवास सोडण्यासाठी श्रावण महिन्यात आळूवडी.